मित्रांनो, मी मिस्टर सर्वेश म्हणून तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण जाणार शिवाजी गल्लीतील पाककला स्पर्धा बघायला. मी तुम्हाला म्हटलेलं ना, शिवाजी गल्लीमध्ये भरपूर भरपूर कार्यक्रम होतात. त्याच एक मधले कार्यक्रम म्हणजे पाककला स्पर्धा. आज आपण तीच पाककला स्पर्धा बघायला जाणार आहोत. आणि तुम्ही चॅनल लाईक आणि सबस्क्राईब अगोदर करा, नंतर माझा व्हिडिओ बघा. चला तर मग.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव हो गजानन.
विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए, चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. के सलोना रूप तेरा मेरे मंगल मूर्ती, रात दिन आंखों में तेरी झलके निर्मल ज्योति. तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए, तू धरती से अंबर तक सारे बुझते दीप जलाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. मोरया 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 रे.
हो श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
D J Vaibhav in the mix.
You know.
बाप्पाचा विषय लय हार्डे, बाप्पाकडे वरदानाचा कार्डे, बाप्पाचा भक्तांवर ध्यान, बाप्पाचा घराघरात लाडे.
काय बोलते कंपनी, आ गए गणपती गणपती.
बाप्पाचा विषय लय हार्डे, बाप्पाकडे वरदानाचा कार्डे, बाप्पाचा भक्तांवर ध्यान, बाप्पाचा घराघरात लाडे. बाप्पा इधर अकेला पूरे सृष्टि को पास है, हम इतने लकी बाप्पा हमारे पास है. तुझ्या येण्याची आतुरता आस है, तूच आमचा बंधू सखा, तूच आमचा श्वास है. एक साथ बोला आमचा मोरया खास है, एकदंत वक्रतुंड तुझ्यावर विश्वास है, धूम्रवर्ण विकटमेव तुझ्यावर विश्वास है, बाप्पा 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 आमचा तुझ्यावर विश्वास है, बाप्पा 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 आमचा तुझ्यावर विश्वास है. बाप्पाचा विषय लय हार्डे, बाप्पाकडे वरदानाचा कार्डे, बाप्पाचा भक्तांवर ध्यान, बाप्पाचा घराघरात लाडे. बाप्पाचा विषय लय हार्डे, बाप्पाकडे वरदानाचा कार्डे, बाप्पाचा भक्तांवर ध्यान, बाप्पाचा घराघरात लाडे. बाप्पा इधर अकेला पूरे सृष्टि को पास है. बाप्पाचा विषय लय हार्डे, बाप्पाकडे वरदानाचा कार्डे, बाप्पाचा भक्तांवर ध्यान, बाप्पाचा घराघरात लाडे. बाप्पा इधर अकेला पूरे सृष्टि को पास है, हम इतने लकी बाप्पा हमारे पास है. तुझ्या येण्याची आतुरता आस है, तूच आमचा बंधू सखा, तूच आमचा श्वास है.
एक साथ बोला आमचा मोरया खास आहे. एकदंत वक्रतुंड तुझ्यावर विश्वास आहे. धूम्रवर्ण विकटमेव तुझ्यावर विश्वास आहे. बाप्पा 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 आमचा तुझ्यावर विश्वास आहे. खास आहे. बाप्पांचा विषय लय हार्ड आहे. बाप्पाकडे वरदानाचा कार्ड आहे. बाप्पांचा भक्तांवर ध्यान, बाप्पांचा घराघरात लाड आहे. बाप्पांचा विषय लय हार्ड आहे. बाप्पाकडे वरदानाचा कार्ड आहे. बाप्पांचा भक्तांवर ध्यान, बाप्पांचा घराघरात लाड आहे. बाप्पा इधर अकेला पूरे सृष्टि को पास है.
दे माईक दे.
बारीक केली मिक्सरला आणि त्याचे मग हे बनवलं.
इडली सोबत काय दिलंय? चटणी दिले म्हणून सांगा की.
चटणी केले.
हे वरती काय, कुठल्या चटणी?
हे शेंगदाण्याची चटणी.
बरं. कसे हा, चकली.
चकली.
जरा ना. हम्म, कसं केलं ते सांगा, तुम्ही बोला.
मूग भाजून बारीक केले मिक्सरला, त्याच्यामध्ये मिरची, लसूण, मीठ, हळदपूड आणि कोथमीर वाटण करून मिक्स करून चकली केली.
ओके
सोबत काय दिलं ते पण सांगा की.
ते
गव्हा ह्याची मुगाची खीर.
बरं.
मुगाची.
केली.
नाही, तेरा चौदा.
नाव सांग तुझं, नाव.
नाव सांगा.
आराध्य संतोष मूग वाटीभर घेतलं, दोन तास भिजत ठेवलं.
अरे वा.
आणि मिक्सरला घेतलं, मूग घेतलं, मिरची, कोथमीर आणि
हा, बोल बोल.
जिरं मिक्सर केलं आणि हे मुगाचं.
चिली केलं.
ठीक आहे. आणि त्यासोबत काय दिलं खायला ते पण सांगायचं.
सोबत काय दिलं ते सांगा. ते
चटणी आणि शेजवान चटणी.
Okay, good.
हे मुगाचे कटलेट आहे.
हम्म.
ते ते आधी पहिला शिजवून घेतलं.
हम्म.
ते त्याच्यामध्ये मग नंतर न कांदा, अं, खरड्याची चटणी, का तीळ, परत मसाला, गोडा मसाला घालून मिक्स केलं आणि त्याला आकार दिला हार्टचा आणि ते मॅग्नेट केलं.
हम्म. हम्म.
मी संजीवनी नांगनुरे. मी मुगाचे लाडू केले.
नंतर ते करायचे.
मूग पहिला भाजून घेतले, त्याला तूप लावून मग ड्रायफ्रूट, थोडंसं दूध टाकून मग साख साखर घालून मग वळून घेतले.
हम्म. हम्म.
मुगाची मुगाची डाळ
नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळालं.
मुगाची डाळ, आलं, लसूण पेस्ट, कोथिंबीर, बारीक रवा, दही घातलं.
हम्म. हम्म. हा.
माझं नाव आदिती अनिल कुरवाडे आणि मी कटलेट बनवले मुगाच्या डाळीचे आणि मुगाचे मूग मिक्सर भिजत ठेवले आणि मग त्याच्यात मिरची, लसूण, अद्रक ग्राइंड करून हे केलं आणि गाजर, कांदा वगैरे हे करून त्याची टिक्की बनवून शॅलो फ्राय केलं आणि पुदिन्याची आणि कोथिंबीरची चटणी बनवली.
हम्म. हम्म. हम्म.
ही घरात भरडलेली मुगाची पन्नास टक्के सप असलेली डाळ आणि गुळ पावडर, न्यूट्रियाना गुळ पावडर, तूप आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे तळून त्याच्यात पावडर करून घातले.
हम्म. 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 हम्म.
आणि हे कच्च्या मुगाची, हां, दोन्ही आणि कच्च्या मुगाची खिचडी आहे.
अच्छा, तुमचंच आहे का? हम्म हम्म हम्म. अच्छा, दोन्ही पण तुमचे आहेत का?
हां, हो. हे कच्चे मूग आहेत, आत्ता सोललेले, त्याचा भात केलेला आहे.
हा हा. नाही, ते मला कळलं मला.
हां.
हा, माईक आहे, माईक आहे क्या?
रात्री भिजत ठेवून सकाळी
माईक घ्या, हातात घ्या हातात.
ए, तू बोलायला पाहिजे, चल.
तू बनवले की मम्मीने बनवले?
उत्तप्पे रात्री भिजत ठेवून सकाळी आलं, लसूण, मिरची घालून पेस्ट करून घेतली आणि त्यात कांदा थोडा घालून शॅलो फ्राय केलं.
हम्म. हम्म. हम्म.
वरती सजावटीसाठी टोमॅटो, कांदा, कोथिंबीरचा वापर केला आणि लोखंडाच्या तव्यावर ठेवते, म्हणजे लोखंडी अंश
हा हा.
करपू नये पण.
मुगाचा हलवा.
हम्म.
मी प्रथम मूग मुगाची डाळ भिजवून घेतली, नंतर भिजवून भाजून घेतली थोडी, नंतर मिक्सरला लावली, त्याच्यानंतर तूप टाकून तुपामध्ये भाजून घेतली, नंतर ड्रायफ्रूट्स वगैरे घातले, ते दूध थोडं घातलंय, खवा घातलाय आणि नंतर एकजीव करून ते बनवलं.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याला मी मुगाच्या डाळीचं केलं आहे हलवा, मूग डाळ घालून. आणि मुगाची डाळ मुगाची डाळ ही पण मूग आहेत, मुख्य घटक आहेत मुगाची डाळ आणि खोबरं घेतले.
मुख्य घटक हिरवा मूग सांगितलं, हिरवा मूग असं होतं.
चालेल चालेल, ठीक आहे. पुढे
आणि ह्याच्यामध्ये मी साखर, शेंगदाणे आणि काजू वगैरे घालून ती पेस्ट करून घेतले.
हम्म हम्म हम्म
थोडे बिस्किट घातले, ते सगळं एकजीव करून त्याचे लाडू बनवले.
हम्म. बर.
आणि हे पीठ मळून घेतले.
अच्छा, हे पण बनवलंय काय?
हां हो. आणि ह्याची पोळी बनवले आणि जे लाडूसाठी मिक्स मिश्रण केलं होतं तेच मी एकसारखं पसरवून त्याच्या घड्या मारून कट करून तळून घेतले. दाखवले ना इडलीसाठी हिरवा मूग, हिरवा मूग मी सोडलं नाही, पण हिरवा मुगाची डाळ, हिरवा मूग आणि मसूर डाळ, तांदूळ आणि पोहे हे सगळं वापरून मी भिजत घातलेले रात्री, सकाळी लावून ठेवले आणि नंतर संध्याकाळी मी इडली बनवली.
हम्म.
आणि ही मुगाची कचोरी आहे, ह्याच्यामध्ये मी मूग भिजवलेले हिरवे मूग घातले आणि त्याच्यामध्ये मी थोडासा बटाटा घातले आणि बाकी खडे मसाले सगळे घातले, गरम मसाला वापरले, काजू वगैरे वापरले आणि त्याचं मी मिश्रण केले.
हम्म हम्म हम्म.
आणि नंतर पिठामध्ये गोळ्या करून फ्राय करून घेतले.
मालक मालक एकदम हायटेड आहेत ना,
आणि ही चटणी मी ह्याची बनवली, खोबऱ्याची
खोबऱ्याची.
त्यांनी भरपूर खाल्लं.
चटणी बनवले आणि हे टोमॅटो सॉस बनवले, घरीच बनवले.
हम्म. ओके.
हिरवे मूग आधी भाजून घेतले, नंतर मिक्सरला लावून त्यात तुपामध्ये भाजून ड्रायफ्रूट, डिंक हे घालून भाजले. गूळ घालून वापर वापर.
ते मूग भाजून घेतले, नंतर बारीक करून पीठ भाजून घेतलं. त्याला तसे पीठ भाजून घेऊन आणि शेंगदाणे कूट, ड्रायफ्रूट्स, डिंक, काजू सगळं घालून तुपात भाजले.
हिरवे मूग भिजत घेऊन हिरवे मूग हिरवे मूग भिजत घालून ठेवले. त्याच्यानंतर ते मिक्सरमध्ये हिरवे मूग, आलं, जिरं, लसूण आणि मिरची टाकून ते मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि मग हे तव्यावर फ्राय करून घेतलं. त्याच्यामध्ये मग कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपल्या आवडीनुसार ते घातलेलं आहे. आणि ही ओल्या खोबऱ्याची चटणी.
पदार्थ बनवले की मला आता डिसिजन घेणे इतकं कठीण होत आहे की कोणाला पहिला प्राइज द्यायचा आणि कोणाला दुसरा.
त्यामुळे नाराज होऊ नका तुम्ही.
पण तरीही त्यातून पण कोणाचे तरी एका पॉइंटसाठी किंवा दोन पॉइंटसाठी वगैरे मार्क गेले असतील तर नाराज होऊ नका. सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे, सगळ्यांनीच आपल्या परीने सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत, तर त्यामुळे कोणी वाईट वाटून घेऊ नका. मला फक्त दहा मिनिटं द्या, मी रिझल्ट तुम्हाला समोर आणते. Okay, thank you.
परीक्षकांनी ज्यावेळी पाककला स्पर्धेचं टेस्टिंग केलं त्यामध्ये सर्व परीक्षकासमोर असा प्रश्न पडला की कोणाचा नंबर काढायचा, कारण सर्वच जे पाककृती होत्या त्या उत्कृष्ट आणि उत्तम होत्या. काही काही लोकांचं फक्त सादरीकरण थोडं कमी पडलं आणि जे मेनू होते त्या मेनूचा अभ्यास पण चौघा परीक्षकांनी करून आता जवळजवळ निर्णय आपण जाहीर केलेला आहे. त्या निर्णयाचं वाचन थोडक्यात होत लवकरात लवकर संपन्न होईल.
हॅलो, जसे आम्ही तीनच प्राइज ठेवलं होतं, पण इतकं कठीण होतं मला डिसाईड करणं, म्हणून आम्ही तीन कॉन्सलेशन प्राइजेस ठेवलेले आहेत. म्हणजे तीन जे मेन प्राइज आहेत ते वेगळे आणि तीन कॉन्सलेशन प्राइज. तर मग मी आता कॉन्सलेशन प्राइज वरून सुरुवात करणार. तर कॉन्सलेशन प्राइज मध्ये तिसरा नंबर आठ आहे ना, नंबर आठ, एट नंबर, आठ नंबरला जे होते आठ नंबर, हा तुमचं नाव सांगायचंय. आणि
मी जयश्री कागिनकर. मी जयश्री कागिनकर. मी जयश्री कागिनकर मंडळाचे आभारी आहे.
ह्यांनी भात केला होता आणि मोदक केले होते. मोदकाचा चव इतका चांगला होता की त्याच्यात त्यांनी सेंद्रिय गूळ वापरला होता, त्यामुळे त्यांना कॉन्सलेशन प्राइज.
हॅलो, आता जे प्राइज
सेकंड प्राइज अकरा नंबर, अकरा.
उत्तेजना
ह्यांच्याही लाडूचे इतके चांगले टेस्ट होती ना, म्हणजे लाडू इतके बनवलेले होते, चार प्रकारचे लाडू होते, पण ह्यांच्या लाडूचा वेगळाच टेस्ट होता.
ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ ದಡ್ಡಿಕರ್
लक्ष्मी अरुण दड्डीकर.
ಏನ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಹೇಳಲ್ಲ.
नागोठणे यांच्यामार्फत देण्यात येत आहे.
सात नंबर, सात नंबर कटलेट बनवला होता,
सात नंबर
माझं माझं नाव आदिती अनिल पोरीवाडे. मी कटलेट बनवलेलं.
सुरेश कानिकर यांच्याकडून पोरवडे यांना.
त्यामुळे त्यांचे मार्क्स गेलेले आहेत, पण चव खरंच खूप उत्तम होतं. तुम्ही घरी खरंच प्रयत्न करा, त्यांच्याकडून रेसिपी घ्या आणि बनवा.
आता मेन प्राइज कडे जाऊया. नंबर दोन, दोन नंबर, दोन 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 नंबरचे, दोन नंबर ना. ह्यांनी चकली केली होती मुगापासून
जयश्री गजानन भुईंबर.
आणि खीर होती, खीर होती.
सावेकर यांच्याकडून देण्यात येत आहे. यशवंत सावेकर.
ह्यांचं फक्त मार्क आहे ह्यांच्या प्रेझेंटेशन मध्ये गेलेलं आहे, कारण त्यांना ऍपल वरती टोमॅटो ठेवला होता, त्यामुळे त्यांचे मार्क गेलेले आहे. सेकंड नंबर सहा, सहा नंबर, सहा कोणाचा होता? ढोकला. नाही ढोकला नाही, लाडू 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 होते वाटतं. सहा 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 नंबर कोणाचा होता? सहा सहा. हम्म बरोबर बरोबर, ढोकलाच होता, ढोकला होता.
कल्पना रवींद्र लोहार.
नंबरचं पारितोषिक देण्यात येत आहे.
पहिला बक्षीस, पहिला नंबर फाईव्ह, पाच नंबर, पाच नंबर.
गोड गोडला गोड गोडला परमिशन नाही. गोड होता ना तुमचा, गोडला परमिशन नाही, तुम्हाला परमिशन नाही ते.
संजीवनी आनंद नांगनुरे.
काय बनवलं ते पण सांगा. लाडू आम्हाला
मुगाचे लाडू केले.
काय माईक बंद झालंय, माईक बंद झालंय बघा.
मुगाचे लाडू केले. दोघं मिळून.
आणून द्यायचं काम आहे.
विजेत्यांना अभिनंदन. असेच पुढच्या वेळेलाही स्पर्धेत तुम्ही भाग घ्या. ह्या वेळेला मूग दिले होते, त्या मुगापासून तुम्हा लोकांनाही नवीन नवीन पदार्थ काय काय आहे ते समजले आणि तुम्हीही प्रयत्न केलात. खरंच म्हणजे मला इतकं टफ होतं की खरंच लिटरली टचवूड की मला ना रिझल्ट काढणं खूप टफ गेलं. खूप छान केले होते. सगळ्यांनाच कॉंग्रॅच्युलेशन, सगळ्यांनी खूप छान केले होते. पुढच्या वर्षी असेच तुमचे जास्तीत जास्त, मला वाटतं ह्याच्यापेक्षाही जास्त यायला पाहिजेत.
आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि विजेत्यांचं बी अभिनंदन भाग घेतल्याचं अभिनंदन.
आणि भाग घेतलेला त्यांना पण
शिवाजी कला क्रीडा व संस्कृती. नंबरवाले जर इकडे या, फोटो काढायचा, फोटो सेक्शन करायचा आहे. नंबरवाले इकडे या प्लीज.